निसर्ग प्रतिष्ठानच्या Aarogyaseva या पेजवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बऱ्याच जणांनी कमेंट करून असं विचारलं होतं की मानेची नस दबली जाणं, मान आखडणं किंवा हातामध्ये मुंग्या येतात यावर अतिशय एखादा घरगुती इलाज सांगा. तर असेच घरगुती इलाज जाणून घेण्यासाठी आमच्या Aarogyaseva पेजला तुम्ही फॉलो करून ठेवा. तर आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारं मेथी, सुंठ, ओवा आणि हळद हे समप्रमाणात एक पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून सकाळी एक चमचा गरम पाण्याबरोबर आणि सायंकाळी एक चमचा गरम पाण्याबरोबर रिकाम्या पोटी घ्यायचा आहे. निश्चितपणे काही दिवसाच्या मध्ये तुम्हाला या विकारातून सुटका होते म्हणजे होते. वरून लावण्यासाठी मात्र महानारायण तेल हलक्या हातानं मालिश करा. निश्चितपणे ह्या दबलेल्या नसेमुळे ज्या हातामध्ये मुंग्या येतात किंवा हात बधीर होतात किंवा मान पाठ दुखते ह्या सर्वातून तुमची सुटका होते मध्ये होते. जर अगदीच विकार विकोपाला गेला असेल तर मात्र लाक्षादी गुग्गुळ आणि महावात ह्या गोळ्या दिवसातून एक एक पाण्याबरोबर घ्यायचे. निश्चितपणे वरील सर्व प्रकार तुम्ही केल्यानंतर ह्या विकारातून सुटका होते म्हणजे होते. धन्यवाद.